सेलू शहरात भव्य बांधकाम झालेल्या बस स्थानकावरून पाथरी आगाराकडून बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर आणि पुणे साठी जाणाऱ्या नेमक्या तीनच लांब पल्ल्याच्या बसेस सुरू आहेत. तर मेहकर आणि शेगाव आगाराच्या दोन बसेस भाविकांच्या सेवेत मागील अनेक वर्षापासून पंढरपूरसाठी सुरू आहेत. सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त सेलू बसस्थानकावरून विशेष बस सोडण्याची मागणी प्रवासी भाविकाकडून करण्यात येत आहे. पाथरी आगारात बसेसच्या अपुऱ्या संख्येमुळे जास्तीच्या गाड्या सोडण्याची भेडसावणारी समस्या परभणी परिवहन विभागाने दूर करून थेट सेलूहून स्वतंत्र बसेस पंढरपूरसाठी सोडून प्रवाशांची गैरसोय दूर करावी अशी मागणी होत आहे. मराठवाडा विभागात ग्रामीण भागात सेलूसारखे बसस्थानक दुर्मिळच आहे. अशा भव्य दिव्य बसस्थानकातील इतर गैरसोयी सोडा, परंतु येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना साध्या सुरू असलेल्या व इतर आगाराच्या बसेसमधून उभे राहून प्रवास करावा लागत आहे. पूर्वी मराठवाडा एक्सप्रेस या रेल्वेमध्ये गर्दीमुळे जागा उपलब्ध नसल्याने अनेक प्रवासी हे पाथरी संभाजीनगर या बसमधून प्रवास करायचे. आता या बसमध्ये शासनाच्या सवलतीमुळे गर्दी वाढल्याने संभाजीनगरला जाणारे प्रवासी या बसऐवजी मराठवाडा एक्सप्रेस रेल्वेने उभ्याने प्रवास करणे पसंत करत आहेत. संभाजीनगरसाठी पूर्वी दोन बसेस होत्या, आता मात्र एकच बस सोडण्यात येत आहे. या बसस्थानकावरून गर्दीच्या ठिकाणी बसेस वाढवून आणि प्राधान्याने आगामी सतरा जुलैपूर्वी अर्थात आषाढी एकादशीनिमित्त विशेष बस सोडण्यात यावी अशी मागणी भाविक प्रवासी करत आहेत.